नमस्कार श्रोते हो, जर तुम्ही मीन राशीचे असाल तर 2026 हे वर्ष तुमच्या आयुष्यात मोठे मानसिक, आध्यात्मिक आणि आर्थिक परिवर्तन घेऊन येणार आहे. हे वर्ष तुम्हाला प्रश्न विचारायला लावेल, मी योग्य दिशेने चाललोय का? माझे नाते, करिअर, आरोग्य आणि पैसा योग्य मार्गावर आहेत का? काही मीन राशीच्या लोकांसाठी हे वर्ष नवीन उंचीवर नेणारे, तर काहींसाठी कर्मशुद्धी आणि आत्मपरीक्षणाचे ठरणार आहे. आजच्या ह्या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मीन राशीचे संपूर्ण 2026चे भविष्य, ग्रहगोचर, महादशा, अंतर्दशा, अडीचकी, साडेसाती परिणाम, करिअर, पैसा, विवाह, आरोग्य, व्यवसाय, विद्यार्थी, महिला, शेतकरी यांचे भविष्य, लाल किताब व वैदिक उपाय, शुभ रंग, शुभवार, शुभ तारखा आणि वर्षभर संरक्षण देणारे शक्तिशाली उपाय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा बघूया मीन राशी 2026चे वार्षिक भविष्य, वर्षाची एकंदर दिशा. 2026 हे वर्ष मीन राशीसाठी मध्यम ते शुभ फलदायी ठरणार आहे. काही महिन्यात प्रचंड प्रगती होईल, तर काही काळ संयमाची परीक्षा घेणारा असेल. शनीचा प्रभाव मानसिक परिपक्वता वाढवेल, तर गुरुचे आशीर्वाद जीवनाला नवीन दिशा देतील. हे वर्ष स्वतःच्या कर्माचा हिशोब चुकता करण्याचे आहे. जुन्या चुका सुधारण्याची संधी मिळेल. संघर्ष असतील, पण ते तुम्हाला अधिक मजबूत बनवतील. संधी आणि आव्हाने दोन्ही समतोल प्रमाणात असतील. संयम, नियोजन आणि योग्य वेळेची वाट पाहण्याची कला यावर्षी सर्वात महत्त्वाची ठरेल. भावनिक निर्णयापेक्षा व्यावहारिक विचार यश देईल. 2026मधील प्रमुख ग्रहस्थिती बघूया. शनी मीन राशीतून भ्रमण करत असल्याने अडीचकी प्रभाव सुरू. गुरु मे ते ऑक्टोबर दरम्यान लाभकारक स्थानी. राहू केतू आध्यात्मिक प्रगती, जागृती वाढवणारे. मंगळ काही काळ संघर्ष व घाई वाढवणारा. दुसरा मुद्दा बघूया, करिअर आणि नोकरी. 2026मध्ये मीन राशीच्या लोकांच्या करिअरमध्ये बदल आणि प्रगती दोन्ही योग दिसतात. काहींना नोकरीत बदल करायचा विचार मनात येईल. विशेषतः एप्रिल ते सप्टेंबर दरम्यान नवीन संधी येऊ शकतात. पदोन्नती किंवा जबाबदारी वाढण्याचे संकेत आहेत, पण त्यासाठी मेहनत, शिस्त आणि संयम आवश्यक राहील. वरिष्ठांशी संबंध कधी गोड, कधी तणावपूर्वक राहतील, त्यामुळे वाणीवर नियंत्रण ठेवा. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना ऑक्टोबरनंतर चांगली बातमी मिळू शकते. बेरोजगारांसाठी एप्रिलनंतर रोजगार योग मजबूत होतील, विशेषतः शिक्षण, अध्यापन, अध्यात्म, सेवा क्षेत्रात. व्यवसाय आणि व्यापार. 2026मध्ये मीन राशीच्या व्यावसायिकांसाठी नवीन कल्पना आणि नव्या संधीचे वर्ष ठरेल.
जानेवारी ते मार्च दरम्यान नवीन व्यवसाय सुरू करण्यास टाळाटाळ करावी, पण एप्रिलनंतर परिस्थिती अनुकूल होईल. भागीदारी व्यवसायात संवादाचा अभाव समस्या निर्माण करू शकतो, त्यामुळे सर्व व्यवहार लेखी स्वरूपात ठेवा. जुलै ते सप्टेंबर दरम्यान व्यवसाय विस्तार किंवा शाखावाढीचे योग आहेत. जोखीम घेण्याचे महिने फेब्रुवारी, ऑगस्ट. लाभदायक महिने एप्रिल, जून, नोव्हेंबर. आर्थिक स्थिती बघूया. धन, पैसा आणि गुंतवणूक. यावर्षी मीन राशीच्या लोकांचे उत्पन्न स्थिर राहील, पण खर्च अनपेक्षितपणे वाढू शकतो. घर, वाहन, आरोग्य किंवा शिक्षण यावर जास्त खर्च होण्याची शक्यता आहे. मे ते ऑक्टोबर दरम्यान गुंतवणुकीसाठी चांगला काळ आहे, पण कोणत्याही योजनेत पैसे टाकण्याआधी योग्य सल्ला घ्या. शेअर मार्केटमध्ये सट्टेबाजी टाळा. जुनं कर्ज फेडण्याचे योग आहेत, पण नवीन कर्ज शक्यतो टाळावे. अचानक धनलाभाची शक्यता जुलै महिन्यात दिसते, विशेषतः पूर्वी अडकलेले पैसे मिळू शकतात. महिलांसाठी वार्षिक भविष्य. 2026मध्ये मीन राशीच्या महिलांना घर आणि करिअर यांचा समतोल साधण्याची परीक्षा येईल. जबाबदाऱ्या वाढतील, पण त्याचवेळी आत्मविश्वास देखील वाढेल. मानसिक ताण आणि भावनिक संवेदनशीलता वाढू शकते, त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढणे गरजेचे आहे. माहेर सासर संबंध काही काळ तणावपूर्ण राहू शकतात, पण संयम ठेवल्यास परिस्थिती सुधारेल. आर्थिक स्वावलंबनासाठी महिलांना नवीन संधी मिळू शकतात, विशेषतः घरातून काम, अध्यापन, ऑनलाईन व्यवसाय क्षेत्रात. गृहिणींसाठी ऑगस्ट ते डिसेंबर काळ विशेष शुभ ठरेल. शेतकऱ्यांसाठी वार्षिक भविष्य. 2026मध्ये शेतकऱ्यांसाठी मध्यम ते चांगले उत्पादन दर्शवले जाते. सुरुवातीच्या महिन्यात हवामानातील अनिश्चितता त्रास देऊ शकते, पण जून नंतर परिस्थिती सुधारेल. पावसाचे योग मध्यम स्वरूपाचे आहेत, त्यामुळे पाण्याचे नियोजन महत्त्वाचे राहील. शेतीसाठी नवीन यंत्रसामुग्री खरेदी करण्यासाठी सप्टेंबर नंतरचा काळ चांगला आहे. सरकारी योजना, अनुदान किंवा कर्जमाफी यांचा लाभ मिळू शकतो. पशुधन व दुग्ध व्यवसायात वाढ होण्याचे योग ऑक्टोबर नंतर आहेत. व्यापारी व उद्योजकांसाठी भविष्य. 2026मध्ये बाजारात चढ उतार राहतील, त्यामुळे व्यापाऱ्यांनी मोठे व्यवहार घाईने करू नयेत. नवीन ग्राहक मिळण्याचे योग एप्रिल आणि नोव्हेंबर महिन्यात मजबूत आहेत. परदेशी व्यापारासाठी वर्षाचा दुसरा भाग अधिक अनुकूल आहे. कर, GST, कायदेशीर कागदपत्रे याबाबत विशेष काळजी घ्यावी, कारण लहान चुका मोठा दंड लावू शकतात. भागीदारीत व्यवहार करताना विश्वासाबरोबर पारदर्शकता ठेवा, अन्यथा गैरसमज होऊ शकतात. आरोग्य.
शारीरिक व मानसिक. मीन राशीच्या लोकांसाठी 2026मध्ये मानसिक आरोग्य आणि झोपेच्या समस्या अधिक दिसतात. विशेषतः फेब्रुवारी, जून आणि सप्टेंबर महिन्यात आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. जुन्या आजारांचा त्रास पुन्हा डोकेवर काढू शकतो. विशेषतः पाय, पोट, हार्मोनल समस्या, रक्तदाब याबाबत सावध राहा. आहारात सात्विक अन्न, भरपूर पाणी, नियमित चालणे, योग, प्राणायाम, ध्यान आणि सूर्यनमस्कार फार उपयुक्त ठरतील. देवपूजा आणि मंत्रजप मानसिक शांती देतील. प्रेम, विवाह व नातेसंबंध. 2026 हे वर्ष मीन राशीच्या लोकांसाठी भावनिक संघर्षाची कसोटी पाहणारे ठरेल. प्रेमसंबंधात गैरसमज, अंतर किंवा भावनिक गोंधळ निर्माण होऊ शकतो, पण संवाद ठेवल्यास नाती अधिक दृढ होतील. नवीन प्रेमसंबंध जुलै ते ऑक्टोबर दरम्यान जुळण्याची शक्यता आहे. विवाहासाठी योग्य काळ मे ते डिसेंबर आहे, विशेषतः सप्टेंबर, नोव्हेंबर. वैवाहिक जीवनात मतभेद येऊ शकतात, पण संयम, समजूतदारपणा आणि आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवल्यास घरात शांतता टिकेल. कुटुंब व सामाजिक जीवन. घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. विशेषतः आई वडिलांशी संबंधित जबाबदाऱ्या वाढू शकतात. भावंडांशी संबंध काही काळ तणावपूर्ण राहतील, पण वर्षाच्या उत्तरार्धात सुधारतील. समाजात मान प्रतिष्ठा वाढेल. धार्मिक कार्यक्रम, पूजापाठ, शुभ कार्यामध्ये सहभाग वाढेल. घरात वास्तुबदल, दुरुस्ती आणि स्थलांतराचे योगही संभवतात. शिक्षण व स्पर्धा परीक्षा. विद्यार्थ्यांसाठी 2026 हे वर्ष मिश्र फलदायी ठरेल. अभ्यासात मन लागणे कठीण जाऊ शकते, पण योग्य मार्गदर्शन आणि शिस्त ठेवल्यास मोठे यश मिळेल. स्पर्धा परीक्षांचे यश ऑक्टोबर नंतर जास्त दिसते. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याच्या संधी देखील संभवतात. अभ्यासातील अडथळे, आळस, आत्मविश्वासाची कमतरता, मानसिक अस्थिरता यावर मंत्रजप, ध्यान आणि नियमित दिनचर्या उपयुक्त ठरेल. प्रवास व स्थलांतर. 2026मध्ये मीन राशीच्या लोकांना देशांतर्गत तसे परदेश प्रवासाचे योग आहेत. विशेषतः एप्रिल, जुलै, नोव्हेंबर महिने प्रवासासाठी शुभ आहेत. नोकरी किंवा शिक्षणासाठी स्थलांतराचे संकेत वर्षाच्या दुसऱ्या भागात दिसतात. मात्र फेब्रुवारी आणि ऑगस्ट महिन्यात प्रवासात काळजी घ्यावी. अपघात, दस्तऐवज, गोंधळ किंवा आरोग्य समस्या उद्भवू शकतात. कायदेशीर बाबी व कोर्ट कचेरी. 2026मध्ये कोर्ट केस किंवा कायदेशीर प्रकरणामध्ये विलंबाचा योग अधिक दिसतो. झटपट निकाल अपेक्षित न ठेवता संयम बाळगणे आवश्यक आहे. वादविवाद, भांडणे, कोर्टात जाणे शक्यतो टाळावे. जमीन, घर, करार, दस्तऐवज याबाबत अत्यंत सावधगिरी बाळगावी. ऑक्टोबरनंतर काही प्रकरणात सकारात्मक निकाल मिळण्याची शक्यता आहे. आध्यात्मिक प्रगती व धर्म. 2026 हे वर्ष मीन राशीसाठी अत्यंत आध्यात्मिक परिवर्तनाचे आहे. देवपूजा, जप, व्रत, साधना याकडे मन आपोआप आकर्षित होईल. गुरुकृपा प्राप्त होण्याचे योग आहेत. ध्यान, नामस्मरण, सेवा कार्य, तीर्थयात्रा यामुळे मानसिक शांती आणि आत्मिक समाधान मिळेल. विशेषतः गुरुवार उपासना, विष्णू, नारायण, शिव उपासना यावर अधिक ह्या उपासना अधिक फलदायी ठरतील. उपाय व मार्गदर्शन. शुभरत्न तुम्हाला पिवळा पुखराज किंवा अमेथिस्ट जांभळे रत्न योग्य सल्ल्याने, तज्ज्ञाच्या योग्य मार्गदर्शनानेच घालू शकता. मंत्र जप रोज 108 वेळा ओम नमो नारायणाय किंवा ओम गुरुवे नमः हा 108 वेळा स्नान झाल्यानंतर जप करा. दानधर्म गुरुवारी पिवळ्या वस्तू दान करा. उदाहरणार्थ हळद, चणा डाळ, केळी. गरीब विद्यार्थ्यांना पुस्तके मोफत द्या. व्रत गुरुवारचे व्रत करा आणि प्रदोष व्रत करा. नकारात्मक ग्रहयोग शांत करण्यासाठी शनिवारी काळ्या तिळाचे दान. शनी मंत्र ओम शम शनेश्वराय नमः. 2026 मधील महादशा, अंतर्दशा, अडीचकी, साडेसाती विश्लेषण. शनी अडीचकी 2026मध्ये मीन राशीवर शनीची अडीचकी सुरू आहे. त्यामुळे मानसिक ताण, कामात विलंब, जबाबदाऱ्यांचे ओझे, भावनिक थकवा. पण याच काळात कर्मशुद्धी, संयम, आत्मिक प्रगती, दीर्घकालीन यशाचा पाया. उपाय शनिवारी शनिस्तोत्र पठण करा. गरीब, वृद्ध, अपंग लोकांची सेवा करा. लोखंडाचे दान करा. काळ्या कपड्यांचा अतिवापर टाळा. महादशा, अंतर्दशा. बहुतेक मीन राशीच्या लोकांच्यावर 2026मध्ये गुरु, शनी किंवा राहू संबंधित दशा असू शकतात. गुरुदशामुळे काय होईल? शिक्षण, विवाह व आध्यात्मिक उन्नती. शनिदशेमुळे कर्म, संघर्ष व स्थायी यश. राहू दशेमुळे भ्रम, बदल आणि परदेशी योग. सर्वांसाठी सार्वत्रिक उपाय. गुरुवारी विष्णू सहस्रनाम ऐका किंवा म्हणा. शनिवारी हनुमान चालिसा म्हणा. अमावस्येला दिव्याचे दान करा. वर्षाचा शुभ काळ व सावधगिरीचे महिने. सर्वात शुभ महिने तुम्हाला एप्रिल, जून, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. अडचणीचे महिने फेब्रुवारी, ऑगस्ट आणि सप्टेंबर. महत्त्वाचे निर्णय एप्रिल, मे किंवा ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये घ्यावेत. शुभ रंग, शुभ वार, शुभ तारखा. शुभ रंग पिवळा, पांढरा, आकाशी निळा, हलका हिरवा. महत्त्वाच्या कामासाठी जाताना ह्या रंगाचे कपडे घाला. शुभ वार गुरुवार, सोमवार आणि शुक्रवार. सगळ्यात चांगला गुरुवार. शुभ तारखा 2, 5, 9, 12, 18, 21 आणि 27. मीन राशीसाठी संपूर्ण वर्षभराचे लाल किताबाचे उपाय. दैनिक उपाय. सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा. गुरुवारी गाईला चारा द्या. शनिवारी काळे तीळ किंवा तेल दान करा. साप्ताहिक उपाय. मंगळवारी हनुमान चालिसा म्हणा. गुरुवारी विष्णू स्तोत्र ऐका म्हणा. रविवारी गूळ आणि गहू याचे दान करा. विशेष उपाय. घरात जलकुंभ किंवा मातीचा लाल रंगाचा घडा ठेवा. झोपताना पाण्याचा ग्लास डोक्याजवळ ठेवू नका. अंधाऱ्या खोल्यामध्ये झोप टाळा. घरात तुटलेली भांडी ठेवू नका. मासे किंवा पाण्याशी संबंधित वस्तू पूजा घरात ठेवू नका.
मी तुम्हाला अंतिम सल्ला असा देईन की मीन राशीच्या लोकांनो, 2026 हे वर्ष तुमच्यासाठी संयम, श्रद्धा आणि कर्मशुद्धीचे आहे. लगेच परिणाम अपेक्षित न ठेवता सातत्य ठेवा. काय करावे? देवपूजा, गुरुसेवा, संयम, योग्य नियोजन, आत्मचिंतन. काय टाळावे? घाईघाईचे निर्णय, नकारात्मक लोकांचा सहवास, आर्थिक जोखीम, वादविवाद, आळस. नकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास हे वर्ष तुमच्या आयुष्याची नवीन दिशा बदलू शकते. जर तुम्हाला असे सखोल, अचूक आणि उपायासही राशी भविष्य पाहिजे असेल तर माझ्या व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्री गणेश लिहा. तसेच तुमच्या जन्मकुंडलीनुसार वैयक्तिक मार्गदर्शन, उपाय, वास्तू, ग्रहशांती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. जय श्री गणेश, जय श्री हरी, जय गुरुदेव.